Hello guys, welcome to my new blog. आज आलो गावी, थोडं काम होतं. दादा आहे माझ्यासोबत. रात्री ट्रेनला खूप गर्दी होती. आता पोचलो आहे, जातो आता. हे बघ गाईज, धुका बघा किती, तुम्हाला धुका दाखवतो आता. हे बघा किती धुका आहे सकाळी सकाळ. आता मी गावी पोचलो आहे. हा माझं गावचं घर आहे. घराच्या बाहेरचं वातावरण बघा गाईज, किती सुंदर आहे. पूर्ण धुका पडला आहे, पूर्ण धुका पडला गाईज. बघा, काय रस्ताच दिसत नाही, इकडे थोडी झाडं दिसतात फक्त. गाईज, आता मी फ्रेश वगैरे झालो आहे, आता जरा फिरतोय. हे बघा, अजून मागे बघा धुका किती, अजून धुकाच आहे. दादा गेलाय पुढं, सायकल चालवतोय, तुम्हाला मी दाखवतो. आज खूप दिवसाने आलाय तो गावी, आत्याचा मुलगा माझ्या. तो आज आता गेलाय, सायकल चालवतोय. आता मी पण जातो त्याच्या मागे, बघू कुठपर्यंत गेलाय तो. आता कार्यक्रम वगैरे झालं तर मग मी रात्री तर नाही, रात्री तर खूप गर्दी असेल. मी आता चारच्या मांडवीला आम्ही दोघं जाणार आहोत. बघू चारच्या मांडवीला काय गर्दी आहे की नाही, ते तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवीनच. हे बघा गाईज, मी ब्लॉगमध्ये पहिला दाखवलं होतं, पूर्ण इथं पाणी आटलं बघा. इथं परा होतं याला बोलतात, पाणी खूप असतो, पण आता आटलं आहे पूर्ण. जरा फिरतो, बघू कुठे गेलाय दादा. ही गावाकडची सकाळ बघा गाईज, कशी थंडगार निसर्गरम्य वातावरण आहे. इकडे गुरं चरतायत. बघा गाईज, मी तुम्हाला मगाशी बोललो होतो, हे बघा सायकल चालवतोय, खूप दिवसांनी गावाला आलाय. कसं वाटतंय तुला गाव?
मजेत, एकदम शांत वातावरण, धुकं, पोल्युशन फ्री.
गावाकडची सकाळ एक चांगलीच असते. कुठं गेला होता?
नदीवर गेलो होतो ना एकदा.
आता बघ पाणी किती आहे, मी पण नाही बघितलं किती दिवस झाले.
आहे ना खाली.
हा, तिकडं पुढं पुढं. गाईज, आता आम्ही आलोय नदीवरती, आमची गावाकडची नदी बघा.
कपडे बिपडे धुवायला इकडेच येतात ना?
हा.
मे महिन्यात पाणी कमी असतं ना?
हा. हे बघा गाईज, ही आमची नदी आहे गावाकडची.
वडापाव.
काय बोलतोय?
वडापाव जर रगडलं होतं.
एक नंबर. त्याला बोलवलं चहा पियाला.
ते चाय पिणार होतो, पण त्याला लगेच तू बोलला चल. इथं कुठे जागा आहे तुमची?
ठीक आहे, ही आमची जागा आहे इकडं.
इकडं?
हां गाईज, आता मी चाललो आहे घरी जरा नाश्ता करायला. घरातून फोन आला होता, तर चाललो आम्ही दोघंजण नाश्ता करायला. हे बघा, सायकलच चालवतोय अजून, एक्सरसाइज करतोय सकाळ सकाळ. हॅलो गाईज, आता मी जेवण वगैरे झालं आहे, आता मी निघालो मुंबईला जायला. आता 3च्या बसने मी जाईन खेड स्टेशनला. पुढे कंटिन्यू करू ब्लॉग. आता पोचलो मी रेल्वे स्टेशनला खेडच्या. गर्दी तर नाही आहे गाईज, गर्दी तर कमी आहे. बघू आता ट्रेन आल्यावर समजेल गर्दी किती आहे किती नाही. पुढे कंटिन्यू करू, ट्रेन आल्यावरती तुम्हाला मी दाखवतो. हे बघ गाईज, ट्रेन आली आहे आता. आम्ही आता ट्रेनमध्ये चढतोय.